कुरुक्षेत्र असं युद्ध जे जगाने पुन्हा कधी पाहिलं नाही. रक्ताचा पाऊस, तलवारींचा आवाज आणि मृत्यूचं सावट. या रणांगणात एक व्यक्ती उभी होती ज्याने हातात शस्त्र घेतलं नव्हतं, पण ज्याच्या एका नजरेवर, एका इशाऱ्यावर संपूर्ण युद्धाचं भवितव्य ठरत होतं. हो, तो म्हणजे श्रीकृष्ण. महाभारताच्या नियमांनुसार कृष्णाने शस्त्र उचलणार नव्हते, युद्धात हस्तक्षेप करणार नव्हते, कोणालाही मारणार नव्हते. लोकांना हे माहीत नाही, कृष्णाने या युद्धात 3 वेळा नियम मोडले. 3 वेळा. कसा, कोणत्या क्षणी आणि त्या एका निर्णयाने इतिहास पलटला. आज आपण सांगणार आहोत महाभारताचे ते 3 क्षण जे कुरुक्षेत्राची दिशा बदलून गेले, जे कृष्णालाही थांबवू शकले नाही. आणि त्या 3 क्षणांच्या मागे एक दडलेलं रहस्य आहे, जे शेवटी उघड झालं तेव्हा अर्जुनाच्याही अंगावर काटा आला. कथेमध्ये पुढे जा, कारण ही गोष्ट सामान्य नाही. ही गोष्ट आहे ईश्वराने स्वतः नियम का मोडले. पहिला नियमभंग, भीष्मांसाठी शस्त्र उचलले. कुरुक्षेत्राचा दिवस. सूर्य वर होता, पण प्रकाश जणू एखाद्या सावलीत अडकला होता. वाऱ्यावर उडणारी धूळ, त्या धुळीत मिसळलेला रक्ताचा गंध. सैनिकांच्या मनात भीतीपेक्षा जास्त कधी संपेल हे नरसंहाराचं नाटक याचं चिंतन होतं. अर्जुन रथात उभा होता, गांडीव हातात घट्ट पकडला होता, पण डोळ्यात प्रश्नांचे वादळ. त्याला माहीत होतं युद्ध नियमांवर चालतं, धर्माच्या मर्यादा आहेत आणि परमेश्वर त्याच्या बाजूला आहे. पण त्याला अजून कळलं नव्हतं आज हेच नियम मोडणार आहेत आणि ते मोडणार आहेत स्वतः श्रीकृष्ण. रथ थोडा पुढे गेला. तेवढ्यात दूरवर कौरवांच्या बाजूने भीमासारखा एका पर्वता एवढा योद्धा मुसळासारखा अस्त्र फिरवत पांडव सेनेवर तुटून पडला. तो होता भीष्म पितामह. त्याच्यापुढे पांडवांची संपूर्ण सेना चिमण्यांच्या थव्याप्रमाणे उडत होती. त्याच्या एका बाणात शेकडो वीर खाली पडत होते. अर्जुनच्या सैनिकांनी ओरडायला सुरुवात केली, रथ पुढे न्या, भीष्मांना थांबवा, नाहीतर आम्ही संपलो. अर्जुन मनात गोंधळला, कारण भीष्म ज्यांनी त्यालाच धनुर्विद्या शिकवली, ज्यांनी त्याच्या बालपणाला आकार दिला, आज तेच त्याच्या सैन्याचा नाश करत होते. अर्जुन हलला नाही. आणि हीच ती वेळ होती जिथून तयार झाला पहिला नियम मोडण्याचा प्रसंग. कृष्णाला हे दिसत होतं, पांडवांची सेना मोडत होती, अर्जुन भावनिक तणावात होता आणि भीष्म रौद्रावस्थेत होता. कृष्ण श्वास खोल घेत म्हणाले, अर्जुना, तू लढलास नाहीस तर धर्म हरवेल. आणि ध्यानात ठेव, धर्मरक्षणासाठी कधीकधी नियम मोडावे लागतात. अर्जुन काही बोलणार इतक्यात भीष्माचा एक बाण उडाला आणि अर्जुनच्या रथाच्या ध्वजाला फाडून टाकला. कृष्णाचा संयम तुटायला लागला. त्यांच्या डोळ्यातला तेज सामान्य तेज नव्हता, ते होतं विश्वधर्माचं अग्निरूप. अर्जुन दडपला गेला. भीमाच्या बाजूने सैनिक मृत्यूच्या रडारडत ओरडत होते, महाराज वाचवा. कृष्णाने तेव्हा मनात एक ठरवलं आणि तो क्षण येताच कृष्ण पहिल्यांदा नियम मोडणार होते.
त्यांच्या डोळ्यातलं तेज वाढत गेलं. रथ पुढे सरकत होता आणि अर्जुनाने पहिल्यांदा पाहिलं, कृष्ण शांत नव्हता, कृष्ण रौद्रावतारात जात होता. आकाशात धुळीचा वादळ, रथांच्या चाकांच्या आवाजाने जमिनीचा थरकाप आणि भीष्मांच्या बाणांनी आधीच पांडवसेना काट्याकुट्यांसारखी पसरली होती. कृष्णाच्या डोळ्यातले भाव आता बदलले होते. जे नाही बदलत ते म्हणजे युद्धाचे नियम. पण आज नियमच वाकणार होते. अर्जुन अजूनही धावत धावत येणाऱ्या बाणांचा मारा पाहत होता. त्याचे हात कापत होते आणि कृष्ण म्हणाले, अर्जुना, तू का थांबला आहेस? अर्जुनचा आवाज कंप पावला. माझ्या गुरूंवर, माझ्या पितामहांवर मी कसा बाण चालवू माधवा? कृष्ण गंभीर झाले. त्यांच्या कपाळाच्या नसांमध्ये ताण दिसत होता. तेव्हा भीष्मांचा गर्जना करणारा आवाज आला, अर्जुना, जर तू योद्धा असशील तर ये माझ्यासमोर, नाहीतर आज मी तुझे संपूर्ण सैन्य नष्ट करून टाकेन. ही गर्जना जणू कृष्णाच्या कानात धडधडून आदळली. त्यांना उमगलं, अर्जुन भावनेत अडकला आणि भावना हे युद्धातलं सर्वात मोठं दुर्बल शस्त्र. कुरुक्षेत्राचं रणांगण पाहून कृष्णाचा श्वास जड झाला. त्यांनी रथाचे लगाम असे खेचले की धुळीचा वादळच उठलं. तया आधी अर्जुन काही समजलाच नाही. कृष्ण रथातून उतरले. हो, कृष्ण रथातून खाली उतरले. आणि हा क्षण म्हणजे महाभारताच्या नियमांचा पहिला भंग. कारण नियम स्पष्ट होते, कृष्ण युद्धात शस्त्र उचलणार नाहीत, कृष्ण थेट युद्धात उतरणार नाहीत, कृष्ण हस्तक्षेप करणार नाहीत. पण आता तेच कृष्ण भाल्यासारखा तेजस्वी चेहरा करून थेट रणांगणात पाऊल टाकत होते. कृष्णाचे पाय वाळूला टेकताच जणू जमीनच घाबरली. त्यांच्यातलं दिव्य तेज खुललं आणि त्यांच्या डोळ्यात रौद्रभाव. त्यांनी रथाखालून चक्र उचललं. हो, कृष्णाने शस्त्र उचललं. त्यांच्या डोळ्यातला तेज, त्यांच्या हातातलं चक्र आणि रणभूमीचा कंपनारा आवाज सगळं एकत्र झालं आणि दृश्य भयावह बनलं. भीष्म पितामहांनी ते पाहताच त्यांनी आपली धनुष्य खाली सोडली. ते म्हणाले, युगानुयुगे प्रतीक्षा केलेला क्षण आला. ईश्वरच स्वतः माझ्यासमोर शस्त्र घेऊन उभा आहे. माझ्या आयुष्याला आता अर्थ मिळाला. भीष्म पितामह हात जोडून उभे राहिले. कृष्णा, तू मला मारायला आला आहेस? हे माझं भाग्य आहे. कृष्णाची पावलं वेगाने भीष्मांकडे जात होती. त्यांच्या चेहऱ्यावर महादेवाच्या रौद्रावताराचा चंद्रप्रकाश जाणवत होता. अर्जुन घाबरला. तो रथातून उडी मारून धावला. अर्जुन ओरडला, माधवा, नाही, हे करू नका. नियम मोडू नका. पण कृष्ण चालतच होते, धगधगणाऱ्या सूर्याप्रमाणे. त्यांच्या हातातलं चक्र चमकत होतं. अर्जुनाने त्यांच्या पायांवर हात ठेवले. माझ्या कारणामुळे नियम मोडू नका. मला शपथ आहे, तुम्ही शस्त्र खाली ठेवा. कृष्ण थांबले. त्यांचा श्वास जळत होता. डोळ्यांत ती शोक, राग, असहायता आणि क्रोध सगळं मिसळलं होतं. क्षणभर शांतता आणि मग कृष्ण ओरडले, अर्जुना, धर्मासाठी युद्ध कर. तुला अडवणं म्हणजे संपूर्ण धर्माचा नाश होणं. अर्जुन थरथरत म्हणाला, माधवा, मी लढेन. मी वचन देतो. फक्त हे चक्र खाली ठेवा.
कृष्णाने डोळे घट्ट मिटले आणि चक्र जमिनीवर आदळलं. त्याच क्षणी पहिला नियम मोडला गेला. कृष्णाने शस्त्र हातात घेतलं. कृष्ण युद्धात उतरले. कृष्णाने स्वतः हस्तक्षेप केला. पण हा फक्त पहिला प्रसंग होता. अजून दोन नियम अजूनही मोडायचे होते आणि पुढचे दोन पहिल्यापेक्षा खूपच धक्कादायक होते. दुसरा नियमभंग, कर्णावर अनुचित वेळेला हल्ला. कुरुक्षेत्राच्या 14व्या दिवशी सूर्य मध्यावरून हळूहळू खाली उतरायला लागला होता. आकाश रक्तवर्णी झालं होतं, कारण आज रणांगणावर एक असं युद्ध होणार होतं ज्याची वाट देवसुद्धा पाहत होते. तो सामना होता अर्जुन विरुद्ध कर्ण. दोन महान योद्धे. दोघांनीही धनुर्विद्येच्या सीमाच मोडल्या होत्या. दोघांच्या अंगात अपार शक्ती आणि दोघांच्या मध्ये उभा होता कृष्णाचा नशिबाचा निर्णय. कौरव आणि पांडव दोन्ही सेनेकडून आज एकच कुजबूज होती, आज जे होईल ते संपूर्ण महाभारत बदलून टाकेल. कर्ण रथावर उभा होता, अग्निसारखा तळपणारा, कपाळावर तेजस्वी कवचाची चमक आणि डोळ्यात शिवाच्या भस्मासारखे तिखट तेज. अर्जुनचाही श्वास वाढला होता. तो म्हणाला, माधवा, हा सामना सोपा नाही. कृष्ण शांत होते, पण शांतता म्हणजे स्थिरता नव्हती. त्यांच्या चेहऱ्यावर एक दडपण होतं, जणू त्यांना काहीतरी माहीत होतं जे अजून अर्जुनाला माहीत नव्हतं. रणांगणावर शंखनाद झाला. सामना सुरू. कर्णाचा पहिला बाण आकाशात गेला आणि एका विजेसारखा अर्जुनच्या धनुष्यात आदळला. धाड! धुळीचा ढग उडाला. रथ मागे सरकला. अर्जुन दोन्ही हातांनी धनुष्य धरतोय इतका प्रचंड जोर होता त्या बाणात. अर्जुन उत्तर म्हणून गांडीवातून एक गुंजणारा बाण सोडतो, जो कर्णाच्या रथाला मागे ढकलतो. दोघेही सारखे, दोघेही देवदत्त शक्तीचे. युद्ध इतकं तेजस्वी होतं की सूर्यही जणू थांबून बघतोय असं वाटत होतं. मग घडलं ते जे इतिहासात कोणी विसरलं नाही. युद्धाच्या मध्यात कर्णाचा चाक एका खड्ड्यात अडकलं. त्याचा रथ हलत नव्हता. कर्ण श्वास सोडून शांतपणे म्हणाला, अर्जुना, युद्धाचे नियम सांगतात, जेव्हा विरोधी योद्ध्याचे शस्त्र किंवा रथ अडकलं असेल तेव्हा हल्ला करायचा नाही. कर्णाने धनुष्य खाली ठेवलं. तो रथ खाली उतरला. रथाच्या चाकाला हात लावून माती काढायला लागला. कृष्णाने हे पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर तीव्रता वाढली. त्यांना आठवलं, याच कर्णाने अभिमन्यूचा रथ अडकल्यावर त्याच्यावर वार केला होता. याच कर्णाने द्रौपदीला अपमानित करण्यात भाग घेतला होता. याच कर्णाच्या बाणांनी अर्जुनाचे कितीतरी वीर मारले होते. नियम सांगतात, अडकलेल्या योद्ध्यावर हल्ला करायचा नाही. अर्जुन थांबला. तो म्हणाला, माधवा, नियम मोडू शकत नाही. आणि हेच ऐकून कृष्णाला संताप आला, रौद्र, दाहक संताप. त्यांनी जोरात गर्जना केली, अर्जुना, जे नियम तू पाळणार आहेस तसंच कर्णाने अभिमन्यूला पाळू दिलं होतं का? जेव्हा एकट्या बालकाला 7 योद्ध्यांनी वेढून मारलं तेव्हा नियम कुठे गेले होते? जेव्हा द्रौपदीचा अपमान होत होता तेव्हा नियम कुठे होते?
जेव्हा धर्मावर आघात झाला, तेव्हा या नियमांनी काय वाचवलं? कृष्णाचे डोळे तेजाळले. ते पुढे म्हणाले, अर्जुना, आज केवळ नियम पाळलास तर धर्माचा नाश होईल. कर्णाला आज सोडलंस तर उद्या हजारो निरपराध लोक मरतील. अर्जुन हादरला, कारण हीच वेळ होती जिथे कृष्णाने दुसरा नियम मोडला. दुसरा नियम काय होता? कृष्णाने युद्धात एखाद्या योद्ध्यावर अनुचित वेळेला हल्ला करण्यास प्रवृत्त करणार नाही असं स्वतः वचन दिलं होतं. आज कृष्णाने अर्जुनाला स्पष्ट आदेश दिला, कर्णावर हल्ला कर. हा नियमभंग होता. अर्जुनाचे हात थरथरत होते. त्याने म्हटले, पण माधवा, तो शस्त्रहीन आहे. कृष्णाने गंभीर भयावह आवाजात उत्तर दिलं, अभिमन्यूही शस्त्रहीन होता, पण कर्णाने त्याला वाचवलं का? अर्जुनाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने गांडीव ताणलं आणि एका गर्जनेने इतिहासाचा सर्वात निर्णायक बाण कर्णाकडे झेपावला. कर्ण काहीच करू शकला नाही, तो हातातल्या चाकावरच कोसळला. धुळीचा ढग बसल्यावर कुरुक्षेत्र शांत झालं. कृष्णाच्या डोळ्यात चमक होती रौद्रतेची, धर्माची आणि नशिबाचं चक्र फिरवल्याची. आणि असं करून कृष्णाने दुसरा नियम मोडला. कृष्ण अजून पूर्ण झाले नव्हते. अजून एक सर्वात मोठा नियम सर्वात धक्कादायक क्षणी मोडला जाणार होता. तिसरा नियमभंग, दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार. कुरुक्षेत्राचे 16वे 17 दिवस संपले, हजारो योद्धे मारले गेले, दोन्ही बाजू आता थकल्या होत्या. पण अजून एक लढाई बाकी होती, इतिहासाची सर्वात निर्णायक, सर्वात प्रचंड युद्ध, भीम विरुद्ध दुर्योधन. ही लढाई फक्त अस्त्रशस्त्रांची नव्हती, ही लढाई होती अन्याय विरुद्ध न्याय, द्वेष विरुद्ध धर्म, अहंकार विरुद्ध सत्य. दुर्योधन एकटा उभा होता, त्याच्या हातात गदा, तुफानी, ज्वालासारखी. भीम समोर त्याच्या डोळ्यात जळत होता अभिमन्यूचा अपमान, द्रौपदीचे अश्रू आणि पांडवांचे वर्षानुवर्षांचे दुःख. पण या युद्धाचं एक कठोर नियम होतं, गदेच्या युद्धात कमरेखाली प्रहार करायचा नाही. दुर्योधनाला या नियमाचा प्रचंड अभिमान होता, कारण त्याचं शरीर कमरेपासून खाली वज्रासारखं अभेद्य होतं. त्याचे मांड, त्याचे पाय हे एक शाप वरदान होतं, जे त्याला जवळजवळ अजरामर बनवत होतं. भीम रागाने पेटलेला, पण नियम त्याला रोखत होते. कृष्ण बाजूला उभे होते, त्यांच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण त्या शांततेमध्ये विजेचा तडाखा दडलेला होता. युद्ध सुरू झालं. दुर्योधन जणू हवा चिरत होता. त्याचे गदेचे प्रहार अश्वमेध यज्ञाच्या घोड्याप्रमाणे वेगवान. भीमही कमी नव्हता, अत्यंत रौद्र, जलद, धडधडणारा. दोघेही इतके जोरात भिडत होते की पृथ्वी हलू लागली होती. दुर्योधनाचा एक प्रहार भीमला मागे ढकलतो. भीम जमिनीवर कोसळतो. दुर्योधन हसतो. ते हास्य विषारी होतं, ज्यामध्ये 12 वर्षांचा बदला, 13 वर्षांचा गर्व आणि पांडवांच्या अपमानाची सावली होती. दुर्योधन ओरडला, भीमा, मी तुझ्या मोठ्या भावाला हरवलं, तुझं राज्य घेतलं, आता तुलाही हरवेन. भीमाचा रोष वाढला. तो उठला, पण त्याचे डोळे रागाने लाल झाले होते.
मग घडलं जे इतिहासात सर्वात धक्कादायक होतं. कृष्णाचा तिसरा नियमभंग, गुप्त संकेत. कृष्णाने आपला पितांबर थोडा उचलला आणि हळूच हाताने आपल्या मांडपिटेला स्पर्श केला. हा एकच स्पर्श होता, पण हा संकेत भीमासाठी धर्माच्या नावावर नियम मोड असा दिव्य आदेश होता. भीमाने ते पाहिलं. त्याचा श्वास थांबला. त्याला आठवलं, दुर्योधनाच्या शरीराचा एकच भाग अभेद्य नाही, तो म्हणजे मांड. भीमाची पकड बदलली. त्याच्या पायाखाली पृथ्वी दणाणली. दुर्योधनाला काहीच समजलंच नाही. क्षणभर शांतता आणि मग एका सिंहाच्या गर्जनेसारखा आवाज, हे दुर्योधन, आज मी तुला अभिमन्यूच्या शापाचा हिशोब देतो. भीमाच्या गदेचा प्रहार थेट दुर्योधनाच्या मांडीत. धाडडड. दुर्योधनाचा किंचाळणारा आवाज कुरुक्षेत्रावर पसरला. त्याचे पाय चिरडले गेले. गदा खाली पडली. तो जमिनीवर कोसळला. संपूर्ण रणांगण शांत. पांडवांचा श्वास थांबलेला आणि कृष्ण त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर तेज. भीम ओरडला, हे कृष्णा, मी नियम मोडला आहे. कृष्ण शांतपणे म्हणाले, नाही भीमा, तू नियम मोडला नाहीस, तू न्याय केला आहेस. दुर्योधनाने आयुष्यभर नियमांचा गैरफायदा घेतला. आज त्याला त्याचं फळ मिळालं. कृष्णाने दुर्योधनाकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात राग नव्हता, फक्त एक दिव्य सत्य होतं. दुर्योधन, तू जपलेल्या नियमांनी तू धर्म पाळला नाहीस आणि जेव्हा धर्म धोक्यात येतो तेव्हा नियम पवित्र राहत नाहीत. आणि अशा प्रकारे कृष्णाने तिसरा नियम भंग केला. नियम काय होता? कृष्णाने युद्धाच्या नियमांना गुप्त संकेत देऊन थेट मोडण्यास प्रवृत्त केले, जे पूर्वी कधीच केले नव्हते. यामुळे दुर्योधन पडलं. यामुळे युद्ध संपलं. यामुळे धर्माचं चक्र पूर्ण झालं. कृष्णाने नियम का मोडले? कुरुक्षेत्राच्या धुळीत दुर्योधन कोसळला होता. युद्ध संपत आलं होतं. पण अर्जुन, भीम, संपूर्ण पांडवसेना मनात एकच प्रश्न घेऊन उभी होती. कृष्णाने 3 वेळा नियम का मोडले? कृष्ण रणांगणाच्या मधोमध उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर ना विजयाचा आनंद, ना युद्धाचा थकवा, फक्त एक शांत तेज. जणू ते काहीतरी जाणत होते जे जगातील इतर कोणालाही समजलं नव्हतं. भीम त्यांच्या पायाशी बसला. माधव, ही तीनही वेळा तुम्ही नियम तोडले. हे तुमच्यासारख्या परमात्म्यास शोभतं का? कृष्ण हलकेसे स्मित केले. त्यांच्या उत्तरात पृथ्वी इतकी खोली होती. भीमा, नियम हा धर्म नाही. धर्म हा नियमापेक्षा मोठा आहे. जेव्हा अन्याय त्याच्या टोकाला पोहोचतो तेव्हा नियम पवित्र राहत नाहीत, ते अडथळे बनतात. ते पुढे म्हणाले, मी नियम मोडले नाहीत, मी धर्म वाचवण्यासाठी अधर्म मोडला. भीष्मांना थांबवण्यासाठी शस्त्र उचललं, कारण ते सत्याच्या विरोधात उभे होते. कर्णावर हल्ला करण्यास सांगितलं, कारण त्याने अभिमन्यूवर अन्याय केला होता. दुर्योधनाच्या मांडीकडे संकेत केला, कारण तो अहंकाराचं प्रतीक बनला होता. कृष्णाच्या डोळ्यांतून सूर्याप्रमाणे तेज चमकलं.
अर्जुना, भीमा, लक्षात ठेवा, धर्मरक्षणासाठी कधी कधी नियम मोडावेच लागतात, कारण अन्यायाला उत्तर नेहमीच विनयाने देता येत नाही. कृष्ण पुढे चालू लागले. त्यांच्या पावलांमागे कुरुक्षेत्र शांत होत होतं, पण त्यांच्या शब्दांचा आवाज युगानुयुगे घुमणार होता. मित्रांनो, कुरुक्षेत्र संपलं, युद्ध संपलं, पण कृष्णाने दिलेला संदेश आजही प्रत्येकाच्या आयुष्यात लागू होतो. नियमांपेक्षा मोठा आहे धर्म आणि धर्मापेक्षा मोठा आहे सत्य. कृष्णाने युद्धात 3 वेळा नियम मोडले, कारण त्यांना माहीत होतं, अन्यायाला वश करण्यासाठी कधीकधी नियम वाकवावे लागतात, नाहीतर जग कायमचं अंधारात ढकललं गेलं असतं. मित्रांनो, ही कथा फक्त पुराण नाही, ही शिकवण आहे की जेव्हा तुमच्या आयुष्यात अन्याय उभा राहतो तेव्हा शांत बसू नका, कारण शांत बसणंही अधर्माला मदत करणं असतं. जर तुम्हाला कृष्णाच्या या अद्भुत रहस्यकथा आवडत असतील तर आता तुमची वेळ आली आहे हे ज्ञान, ही कथा इतरांपर्यंत पोहोचवण्याची. लाईक करा. ही कथा तुम्हाला भावली असेल तर एक लाईक तुमच्या समर्थनाचं प्रतीक आहे. शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कृष्णाचा संदेश पोहोचू द्या. कदाचित कुणाचं आयुष्य बदलेल. सबस्क्राईब करा, कारण पुढील भागात आम्ही आणणार आहोत अजूनही अज्ञात थरारक कृष्णाचे गुप्त रहस्य जे कोणी सांगत नाही. कॉमेंट करा, कृष्णाचा कोणता नियमभंग तुमच्या मनाला सर्वात जास्त स्पर्शून गेला? आणि हो, पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावरती पाहिजे आहे, कोणती उत्सुकता आहे जाणून घ्यायची, तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मी पुढे व्हिडिओ त्यावरती नक्की बनवेल. तुमची प्रतिक्रिया वाचायला मला खूप आनंद होतो. जय श्री कृष्णा. पुन्हा भेटू अजून एका दिव्य रहस्यात. धन्यवाद.